H B Y C घरी भेट देताना आजारी बाळाचीकाळजी कशी घ्यावी? नमस्कार, HealthGuru IICARE चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया घरी भेट देताना आजारी बाळाचीकाळजी कशी घ्यावी. आईला किंवा कुटुंबाला वाटतंय की बाळ ठीक नाही, तर आपण काय कराल? सर्वात आधी बाळामध्ये धोक्याची सुरुवातीची लक्षणं आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर बाळ दूध पित नाहीये, खाल्लेलं पोटात टिकत नाहीये आणि सगळं उलटतंय, झटके येत आहेत किंवा बाळ खूपच सुस्त किंवा बेशुद्ध आहे, याशिवाय अजून काही लक्षणं जसं की खूप जलद श्वास घेणे, छाती आत ओढल्यासारखी वाटणे, मान आकडणे अशी काही लक्षणं दिसली तर बाळाला लगेच आरोग्य केंद्रात न्यायला हवं. आशाताई, हे पालकांना समजवायला हवं. त्यांना सांगायचंय की लक्षात ठेवा, उपचारात कधीच उशीर करू नका. पालकांना नीट समजावून सांगणं हा आपला महत्त्वाचा भाग आहे. आता काही उदाहरण पाहूया. पहिलं उदाहरण घ्या की सहा महिन्याचं बाळ आहे, वजन आहे सात किलो दोनशे ग्रॅम, ताप आहे आणि छातीत घरघर आवाज आहे. आणखीन एक उदाहरण घेऊया. सहा महिन्याचं छोटंसं बाळ, वजन फक्त चार किलो चारशे ग्रॅम आणि त्या बाळाला वारंवार पातळ शी होत आहे. अशा वेळी बाळाचं नीट परीक्षण करून आईला योग्य सल्ला द्यायला हवा, जसं की लगेच आरोग्य केंद्रात नेणं आणि त्याचबरोबर घरात स्वच्छता आणि काळजी घेणं. अशा तपासणीत माता व बालक संरक्षण कार्ड खूप उपयोगी पडतं. तुम्ही कार्डातील माहिती वापरून आईला मार्गदर्शन करू शकता, जसं अतिसार रोखण्यासाठी स्वच्छ पाणी, निमोनिया टाळण्यासाठी वेळेवर लसीकरण आणि कुपोषण टाळण्यासाठी योग्य आहार. तर आशाताई, घरी भेट देताना प्रत्येक बाळाची तपासणी करा, धोक्याचीलक्षणं ओळखा आणि तत्काळ योग्य पाऊल उचला. कारण आजारी बाळाची वेळेवर काळजी म्हणजेच निरोगी आयुष्याची हमी. ही माहिती इतर आशा सेविकांना, तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रजनांसोबत नक्की शेअर करा. HealthGuru IICARE सोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निरोगी राहा, सक्रिय राहा. धन्यवाद.